नंदुरबार जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख नऊ हजार पाचशे साठ घरकुलांचे बांधकाम पूर्ण. नंदुरबार जिल्ह्यातील गोरगरीब कुटुंबांना पंतप्रधान आवास योजनेतून घरकुल दिले जात असतात. त्यामुळे जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख नऊ हजार पाचशे साठ घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रयत्नातून ब्याण्णव टक्के घरकुलांची कामे पूर्ण झाली आहेत. येत्या काळात घरकुले पूर्ण झाल्यानंतर नव्याने याद्या तयार करून लाभार्थींना घरकुल देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. जिल्ह्यात दोन हजार सोळा सतरा पासून आवास योजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत एक लाख नऊ हजार पाचशे साठ घरकुलांची उभारणी करण्यात आली आहे. दोन हजार सोळा सतरा पासून जिल्ह्यात सुरू झालेल्या आवास योजनेसाठी एक लाख अठरा हजार तीनशे एक्क्याण्णव घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले होते. या घरकुलांच्या कामकाजाला गेल्या पाच वर्षात सातत्याने गती देण्यात आली होती. यातून जिल्ह्यात एक लाख नऊ हजार पाचशे साठ घरं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे गरीब कुटुंबांना हक्काचं घर मिळालं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.